भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मनोज भाई यांचे फार जवळचे स्नेही आमदार प्रसाद लाड साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी पक्षाच्या वतीने आणि संसारिक कुटुंबाच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. साहेबांना विनंती आहे की त्यांनी भाईंच्या आठवणीला या ठिकाणी आपल्या शब्दांमध्ये उजाळा द्यावा.
आज संसारी कुटुंबासाठी खरं तर अतिशय दुःखाचा दिवस आहे. कैलासवासी मनोज हे माझे अतिशय स्नेही मित्र होते आणि नुसते मित्र, राजकीय मित्र नव्हते, तर आम्ही कॉलेजच्या टायमापासूनचे मित्र होतो. त्याचं वागणं, एक ॲग्रेशन जे आम्ही एखाद्या विद्रोही नेत्यामध्ये जे पाहिलं, जर नामदेव ढसाळानंतर कोणाकडे पाहिलं असेल तर ते मनोजमध्ये आम्ही पाहिलं होतं. आणि एवढ्या लवकर तो जाईल असं मला कधी वाटलं नव्हतं. मला नेहमी म्हणायचं की दादा, तू निवडणुकीला उभा राहिला तर मी राहणार नाही, मी राहिलो तर तू मला मदत करायची. एवढे आमचे स्नेह होतं. म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन एकमेकावरती प्रेम करायचं, रस्त्यात कुठे भेटलं तर मिठी मारल्याशिवाय बोलायचं नाही. आणि अशा परिस्थितीत मुलांना देखील त्यांनी चांगलं शिक्षण, मुलीला चांगलं शिक्षण, कुटुंबाला चांगलं संस्कार हे सर्व देण्याचं काम आणि कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवून कार्यकर्त्यांना मोठा करणारा जर दलित चळवळीतला कुठला नेता होता तर तो कैलासवासी manoj sansare होता. आजच्या या त्याच्या प्रथम स्मृतिदिनी मी माझ्या परिवाराकडनं, माझ्या कुटुंबाकडनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माननीय देवेंद्रजी फडणवीसांच्या वतीने आज मनोजभाईंना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि दोघांनाही, अनिकेत असेल, सर्वांनाच, कुटुंबाला एक त्यांचा काका त्यांच्या मागे खंबीरपणे ताकदीने उभा आहे एवढा आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा श्रद्धांजली देऊन माझ्या अश्रुनयनाने मी श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.